हाय, नमस्कार. आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्समध्ये आज आपण हँडमेड मंगळसूत्र पाहणार आहोत आणि वारी निमित्त या मंगळसूत्रावरती 50% ऑफ ठेवलेले आहे, डिस्काउंट आहे की मजुरी पण ऑफ आहे, फक्त सोन्याची जेवढी वेट आहे त्या पद्धतीत फक्त कॉस्टिंग तुम्हाला पे करावं लागणार आहे. तर तुम्ही त्या डिझाईन्स बघू शकता. हँडमेड चैन मंगळसूत्रे अतिशय नाजूक. आता हे मी घातलेलं सुद्धा पहा, अगदी ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन वाट्या आणि काळेमणी की वाटणारही नाही हे ग्रॅम मधली वस्तू आहे. अक्षरशः सोन्याचं इतकं नाजूक लुक आहे, बघू शकता. आणि ह्याला कडकपणा नाहीये, हे पहा की अक्षरशः छान रुळतंय, अगदी चुकूनही झोपेत घातलं गेलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये आणि घनता पण त्याची छान आहे. तर त्याच्यामध्ये आपण कार्टियर मध्ये हा एक पॅटर्न बनवलेला आहे. सोन्यामध्ये हा 25 ग्रॅम मध्ये होतो बघा. हे लागूबंधूंचं स्पेशल डिझाईन आहे, हे आपण ग्रॅम मध्ये केलेले आहे. काळे मण्यांचं प्रमाण कमी हवंय पण दिसायला थोडस, हे बघा, हा एक सुंदर प्रकार बनवलेला आहे. हे डिझाईन पण इतकं छान आहे, नाजूक पेंडंट आहे. प्रवासात, लग्न कार्यात, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला तोळ्याचं घालण्यापेक्षा ग्रॅमचं घालून जोखीम पण नाहीये जास्त काही. पण हे प्रॉपर ग्रॅम मधलं आहे, म्हणजे साधारण आता डिस्काउंट ऑफ केला तरी ह्याला 2750 पर्यंत हे ऑफ होत आहे करून आहे. आता आपलं ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन डिझाईन्स मध्ये हा एक प्रकार केलेला आहे, टिपिकल ब्राह्मणी घाटामध्ये. हे पहा, साऊथ पॅटर्न मध्ये आहे. गहू मण्यांमध्ये मंगळसूत्र केलेलं आहे. हा पूर्ण वेगळा मंगळसूत्राचा प्रकार आहे, बघू शकता जवळनं थोडस. गहू मणी आहे आणि मध्ये काळ्या मण्यांची, मोस्टली काळे मणी वगैरे लांबडे मणी वापरून करतात, पण आपण गहू मणी की हा कसाही अंगावर रुळेल या टाईप मध्ये केलेला आहे. आणि अगदी लाईट वेट वजनात आहे, त्याच्यामुळे हा फंक्शनलच यूज करू शकता, डेलीसाठी नाही. झुंबर मंगळसूत्र एक हा प्रकार एक सुंदर आहे. काळ्या मण्यांचा झुंबर मध्ये मध्ये बघू शकता, घातल्यावर पण छान दिसतं.
कारण काळे मण्याशिवाय मंगळसूत्राला शोभा नाही. मला स्वतःला फार काळे मणी आवडतात आणि मंगळसूत्रात ते छानच दिसतात. हे बघू शकता, फार छान आहे. चैन प्लस काळे मणी समान प्रमाणात यूज करून. विशेष म्हणजे ह्याच्यावरती स्टॅम्पिंग सुद्धा आहे. जसं सोन्याला आपलं शिक्का असतो तसं ह्याच्यावर आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्सचं स्टॅम्पिंग केलेलं आहे. ते पहा. तर असं छान वारीनिमित्तचा पण डिस्काउंट आहे आणि आता गणपती, गौरी सगळे असे सणवारच येत आहेत, त्यामुळे वेगवेगळे पॅटर्न्स मंगळसूत्राचे साडीला 4-5 हजार आपले तसेही जातात. याला यूज करून तुम्हाला 50% रिटर्न आहे, तसं कपड्यांमध्ये नाहीये. तर ही एक व्हरायटी म्हणून छान तुम्ही संग्रह तुमच्याकडे मंगळसूत्राचा करू शकता आणि प्रवासात वगैरे तर फारच छान आहे ही ज्वेलरी यूज करणं. तर 2750 पासून याच्यात आहेत डिस्काउंट करून. आपली ऑर्डर आजच छान बुक करा. आपले विश्व ज्वेलर्स, अर्चना ज्वेलर्स नंबर आहेच आहे खाली, तर तुम्ही ऑर्डर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर बुक करू शकता. कुठल्याही शहरातनं ऑर्डर असेल तरी कुरिअर करतो आपण. कुरिअरचे चार्जेस आपण घेत नाही, त्याच्यावर आपण ऑफर्स ठेवलेले आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा विचार करू नका की ते पैसे अजून वाढतील, तर तिथं सुद्धा आपण कस्टमरचे हे केलेलं आहे, डिस्काउंट दिलेलाच आहे. तर नक्कीच असं छान मंगळसूत्र घेऊन आपली चॉईसनुसार तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद. Thank you.